एखादा माणूस जर दारू पित असेल आणि दारू पिऊन मरणाचा त्रास देत असेल तर त्यासाठी नेमकी कोणती शिक्षा करावी? कारण दारूचे व्यसन हे सहजासहजी सुटणारे व्यसन नसते. बरं, हे व्यसन फक्त व्यसन करणाऱ्याला संपवतं असं नाही, तर त्याच्या कुटुंबातल्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा या व्यसनाचा प्रचंड त्रास होतो. या दारूमुळे कित्येक लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आपण पाहिलेलं आहे. दारू पिऊन आई-बाबांना त्रास देते म्हणून एका भावाने चक्क दुसऱ्या दारू पिणाऱ्या भावाचा चाकू मारून खून करून टाकला. आई-बाबाला त्रास द्यायचा म्हणून त्याला मारून टाकलं. अशाच काहीतरी पद्धतीची ही घटना घडली. आता ती घटना नेमकी काय घडली, कोणी दारू पिऊन मारलं, नेमकं संपूर्ण काय प्रकरण आहे, याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. दारूच्या नशेत घरात आई वडिलांना नेहमीच त्रास देणाऱ्या थोरल्या भावाचा चाकूने भोसकून खून केल्याप्रकरणी धाकट्या भावाला पोलिसांनी अटक केलेली आहे. सांगोला तालुक्यातील चिंचोळी गावात ही घटना घडली. कार्तिक नामदेव यादव वय वर्ष 28 असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्याचा धाकटा भाऊ तुषार याचं वय 24 यास पोलिसांनी आता अटक केलेली आहे. त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडीही मंजूर केलेली आहे. याबाबत मृत कार्तिकचे वडील नामदेव रावसाहेब यादव वय वर्ष 50 यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते आपली पत्नी नंदा हिच्यासह कार्तिक व तुषार यांच्यासोबत एकत्र राहतात. थोरला मुलगा कार्तिक हा काहीही कामधंदा न करता दररोज दारू पिऊन त्रास देत होता. विशेषतः आई नंदा आणि वडील नामदेव यांना वारंवार दारूच्या नशेत शिवीगाळ करायचा, मारहाण करून त्रास द्यायचा. असं असल्याने सारेजण त्याच्यापासून वैतागले होते. धाकटा भाऊ तुषार हा त्याच्यावर चिडून गेलेला होता. याच कारणावरून चिंचोळी गावच्या हद्दीत शिवरत्न पेट्रोल पंपासमोर मनोहर नामदेव घाडगे यांच्या शेतातील रस्त्याच्या बाजूला विहिरीच्या भरावाजवळ सकाळी 10:45च्या सुमारास कार्तिक आणि तुषार हे दोघं भाऊ एकमेकांना भिडले. त्यावेळी तुषार याने कार्तिक यास तू वारंवार दारू पिऊन आई वडिलांना का त्रास देतो असं विचारल्यावर त्याने त्याच्यावर चाकूने हल्ला केला. छातीवरील डाव्या बाजूला चाकूने भोसकल्याने त्याला गंभीर जखम झाली. आता दारू पिऊन त्रास देतो म्हणजे आपण हा त्रास कायमचा संपवायचा आणि त्यासाठी दारू पिणाऱ्यालाच मारून टाकायचं, ही शिक्षा तुम्हाला कशी वाटते? कारण दारू पिणाऱ्याला विशेष अशी काहीही शिक्षा नाही.
या देशामध्ये दारूबंदी सुद्धा नाही, पण ही दारू देशातल्या अनेक तरुणांचं, अनेक गोरगरीब जनतेचं शोषण करताना दिसत आहे. हे स्पष्टपणे आपल्यासमोर उघड आहे. एखाद्याचा त्रास अति झाला तर तो त्रास संपवण्यासाठी माणूस काहीही करू शकतो, कारण सहनशीलता संपलेली असते. अशीच काहीतरी गोष्ट या घटनेमध्ये घडली. सगळं कुटुंब सगळं काही व्यवस्थित सुरळीत चालू होतं, मात्र एका दारूनं घात केला. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? आपल्या आई वडिलांना त्रास देतो म्हणून धाकट्या भावानं मोठ्या भावाला मारून टाकणं, याबद्दल एक नागरिक म्हणून, एक आई वडील म्हणून किंवा एक भाऊ म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.